नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रमधील गट नंबर 54 सर्वे नंबर 35-1 मध्ये बसलेलो आहोत. आणि हा बघू शकता तुम्ही नदीचा काठ याचा पुरावा म्हणून. तर या इकडचा बॅलर सुद्धा दाखवा, आपला जीवामृतचा जांबाचं झाड सुद्धा दाखवा. तर आजचा मुख्य विषय आहे, तुम्ही टायटल वाचल्याप्रमाणे पिंडारी, कापूस पिकाची पिंडारी. कापूस पिकाचे पिंडारी म्हणजे काय? पिंडारी शब्द पहिले समजून घ्या. पिंडारी शब्दाचा सरळ सरळ अर्थ होतो लुटमार करणारा किंवा लुटारू. चोर नाही बरं, चोर नाही. पिंडारी म्हणजे लुटमार करणारा किंवा लुटारू. ही सरळ सरळ त्याची एक त्याचा अर्थ आहे आपल्या मराठी भाषेमध्ये. तर मला सांगायचं काय की कापूस पिकामधील पिंडारी वा, कापूसच नाही तर जे जे पिकं आपण आपल्या शेतात पिकवतो त्या सर्व शेतामधलं पिंडारी आपल्याला व्हायचंय. त्याचं कारण की फक्त आपल्याला वर्षातून एक हंगाम मिळतोय. निसर्ग जर साथीला असला तर दुसरा हंगाम मिळतोय आणि निसर्गाची जर कृपा असली तर तिसरा हंगाम मिळतोय, नाही तर बस पहिला हंगाम मिळतोय आणि मग बी कोमात चालला जातोय. आता मी सांगतात नाही, यावर्षी आमच्याकडे आता पाऊस उघडलाय, नदीला एकही पूर अजून गेला नाही आणि रब्बी निघेल याची खात्री नाही. त्याच्यामुळे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत जास्तीत जास्त आपल्यासोबत चर्चा करण्याचा किंवा आपल्याकडून शिकण्याचा प्रयत्न करेल. आणि नंतर मी केव्हा कोमात जाईल सांगता येत नाही, कारण आपला स्वभावच तसा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलंच आहे. परंतु कालचा व्हिडिओ बनवत असताना कपाशीची उंची किती असावी ह्या कालच्या टायटलच्या व्हिडिओचं बनवत असताना मी तुम्हाला दाखवलं होतं की कपाशी पिकातील दोन पात्यामधील अंतर 4 बोट आहे आणि ते कपाशीचं पीक माझं फेल गेलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल, पण त्याला मी रिकवर करेल असं सुद्धा मी सांगितलं होतं. परंतु आता हे बघू शकता आपण ह्या कपाशीच्या पिकात बसलोय तर याच्यातील पात्याचं अंतर हे अगदी जोड पातं लागलंय, जुळं पातं लागलंय. हे का लागलंय, कसं लागलंय, मी काय केलंय, कॅमेरामॅन जवळून दाखवा, तसं दिसणार नाही. जवळ या, जवळ या, उठा, उभे राहा, जवळ या. हे बघा, अगदी एक एक दोन दोन बोटं सुद्धा बसत नाही असं जवळून पातं लागलंय. हे पिंडारी, याच्यामध्ये मी पिंडारी झालोय. हो, मी कापसाचा पिंडारी बनलोय. कापूस पीक मला लुटायचंय, जेवढं लुटता येईल तेवढं मी लुटणार आहे. परंतु ह्या दोन शेतात लुटायचं आणि ते एक शेत आपलं जवळपास फेलच गेलेलं आहे, त्याच्यामध्ये दान करायचं. पण त्याला रिकवर करण्याचा मी प्रयत्न करेल, मी हिंमत हरणार नाही, कारण आपला नाराज आहे. हिंमत आहे मर्दा तर कुछ भी करदा. अजून माझा भरपूर वेळ आहे. आता हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही, आता आपण पाहतच होतो बघा, हे एक एक कांड्यावरती पातं लागलंय, बघू शकता कसं पात आहे आणि फूल आहे आणि बोंड सुद्धा बघा, हे पात बघा, आता अवस्था बघा, परिपक्व झालेलं बोंड, परिपक्व होणारं बोंड किंवा बनत आहे, बनणारं गर्भावस्थेतून परिपक्वतेकडे जाणारं परत कळी, नवीन येणारं पात, जन्माला जे कळीचं रूपांतर होईल आणि हे आज ताजं जन्मलेलं पात.
जसे पांढऱ्या मुळांची मी अवस्था तुम्हाला सांगितली होती, आपल्याला होतं की पांढरं मूळ कसं असलं पाहिजे, ह्या प्लॉटमध्ये ह्या शेतामध्ये मी ती काळजी घेतली आहे, घेतोय. परंतु आजचा विषय पिंडारी, कापूस पिकातील पिंडारी. तर कापूसच नाही, जो जो प्लॉट जो जो पीक आपण घेणार ना त्यातील पिंडारी बाणा एवढीच अपेक्षा बाळगतो. व्हिडिओ जास्त मोठा झाला की आपण पाहत नाही, त्याच्यामुळे आज थोडक्यात विषय आवरतो आणि इथेच थांबतो. आपलाच आणि फक्त आपलाच काळ्या मातीचा धनी ऋणाय सदैव आपल्या. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.